मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. गुरुशिष्य जयंती आयोजित ज्योती जन्मोत्सवाच्या उपाध्यक्षपदी सौ. जान्हवी मनोज तांबे यांची निवड. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ. जान्हवी मनोज तांबे यांची गुरुशिष्य जयंती समिती आयोजित ज्योती जन्मोत्सवाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सौ. जान्हवी मनोज तांबे यांचे महिलांसाठी भरीव योगदान आहे. सौ. जान्हवी मनोज तांबे यांनी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, साई भंडारा, भव्य क्रिकेट स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचे सातपूर विभागामध्ये आयोजन केले आहे. त्यामुळे गुरुशिष्य जयंतीच्या वतीने यंदाच्या ज्योती जन्मोत्सव 2025 कार्यकारिणीमध्ये सौ. जान्हवी मनोज तांबे यांची उपाध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल सौ. जान्हवी मनोज तांबे यांचे सातपूर विभागामध्ये कौतुक होत आहे. तर CA Manoj Tambe यांच्या मित्रपरिवाराने अभिनंदन केले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय सूर्य. आपले जे महापुरुष आहे भारतातले, शिवाजी महाराज आहे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि आपल्या सावित्रीबाई फुले यांनी, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केले. स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केल्यामुळे सर्व स्त्रिया शिक्षित झाल्या. अशिक्षित कोणी आता दिसत पण नाही आणि राहिलेले पण नाही. त्यामुळे जगातील सर्व घडामोडी असतील, काही घटना असतील, या सगळ्यांच्या याच्यामध्ये त्यांना लढण्याची एक प्रेरणा मिळाली आहे. सगळ्यांना शिक्षणाचे महत्त्व हे समजलेले आहे. असे जे महान कार्य आपले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केले, असे त्यांचे महान कार्य सगळ्यांच्या स्मरणात राहावे आणि त्यांनी जो स्त्रियांना मान दिलेला आहे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या स्मरणात राहाव्या यासाठी आता काही वर्षांपासून गुरु शिष्य जयंती ही साजरी केली जाते, हा उत्सव साजरा केला जातो. तर तसेच या 2025च्या गुरु शिष्य जयंतीच्या उत्साहासाठी कार्यकारिणीमध्ये या समितीने जे उपाध्यक्षपद मला दिले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
क्रांती, जय शिवराय, जय भीम. सर्वप्रथम आज आपण गुरु शिष्य जयंती किंवा ज्योती जन्मोत्सव या 2025च्या कार्यकारिणी समितीची निवड करण्यासाठी सर्व इथे आलो. आज गुरु शिष्य जयंती ज्योती जन्मोत्सवाच्या 2025ची कार्यकारिणी जाहीर झाली, त्यासाठी आपण सर्व इथे आलात म्हणून आपल्या सर्वांचे आभार. या कार्यक्रमाप्रसंगी येथे योगेशजी शेवरे तसेच शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी आबाजी गांगुर्डे, त्यानंतर हेमंतजी शेडसात, GS Nana Salve, मुन्नाजी तुपे तसे इतर सर्व पदाधिकारी व ज्येष्ठ मान्यवर सर्व इथे उपस्थित राहिले आणि या निवड प्रक्रियेला आपल्या सर्वांनी संमती दिली आणि सर्वांनी मिळून ही निवड प्रक्रिया केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिले. मी सर्वांना विनंती करतो की हा जो येणारा ज्योती जन्मोत्सव आहे, या सर्वांना यासाठी आपण सर्वांनी मदत करावी आणि हा जन्मोत्सव अधिकाधिक कसा प्रसिद्ध होईल आणि सर्वांचा याच्यात सहभाग राहील या सर्वांसाठी आपण प्रयत्न करावे ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा उपस्थित राहिलेल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.